राणीकाजल ऑटो पार्ट्स व गॅरेजचे खेतिया येथे शानदार उद्घाटन. आदिवासी तरुणांनी व्यवसाय क्षेत्रात उतरावे, सुशीलकुमार पावरा. शहादा, दिनांक 17 जानेवारी 2023 रोजी राणीकाजल ऑटो पार्ट्स व गॅरेज खेडदिगर खेतिया दुकानाचे उद्घाटन बिरसा फायटरचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते तथा शिक्षक माननीय करण तडवी, सामाजिक कार्यकर्ते तथा सहाय्यक कृषी अधिकारी माननीय सुनील सुळे, डॉक्टर योगेश पवार, पत्रकार माननीय जगन ठाकरे, बिरसा फायटर्स जिल्हा प्रसिद्धी प्रमुख जालिंदर पवरा व पावरा समाजाचे बांधव तसेच अन्य बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पावरा समाजाचे व्यक्ती ऑटो पार्ट्स व गॅरेज अशा व्यवसाय क्षेत्रात जाऊन प्रगती करत आहेत, ही आमच्या पावरा समाजासाठी खूपच आनंदाची गोष्ट आहे. आजच्या तरुणांनी शिक्षण घेऊन नोकरीवर अवलंबून न राहता व्यवसाय क्षेत्रात प्रगती करावी. या दुकानात येऊन आदिवासी बांधवांनी तसेच समस्त ग्राहकांनी ऑटो साहित्य खरेदी करावे व आपली बिघडलेली गाडी दुरुस्त करवून घ्यावे, असे आम्ही आवाहन करतो. दुकानाचे मालक श्री संतोष वळवी व श्री कैलास तडवी यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा, अशा शब्दात प्रतिक्रिया व्यक्त करत सुशीलकुमार पावरा व त्यांच्या सहकाऱ्यांनी पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या.
आज राणी काजल ऑटो पार्ट्स व गॅरेज खेडदिगर खेतिया येथे दुकानाचं आमच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. राणी काजल माता ही आमची पावरा समाजाची कुलदेवता आहे. या दुकानाचं नाव छान आणि सुंदर ठेवण्यात आलेलं आहे. मातेचं सुद्धा या दुकानाला आशीर्वाद लाभणार आहे. आमच्या पावरा समाजाचा व्यक्ती हे व्यवसाय क्षेत्रामध्ये आता शिरत आहेत, प्रगती करत आहेत, वाटचाल करत आहेत, म्हणून आम्हाला खूप आनंद होत आहे. या गॅरेजचे, या दुकानाचे जे मालक आहेत माझे मित्र संतोष वळवी व कैलास तडवी यांना आम्ही या दुकानासाठी, त्यांच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. या दुकानामध्ये जास्तीत जास्त आदिवासी बांधवांनी तसेच ग्राहकांनी या दुकानात यावं, या दुकानात वस्तू खरेदी करावी आणि आपली गाडी जरी बिघडली तरी या गॅरेजमध्ये त्यांनी आणावं, या दुकानाचा त्यांनी लाभ घ्यावा असं मी आवाहन करतो. आणि या दुकानाचे मालक आहेत त्यांच्या परिवाराला आम्ही आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे व आमच्या पावरा समाजातर्फे शुभेच्छा देतो. जय बिरसा, जय आदिवासी.